भाजपला फक्त आणि फक्त राज ठाकरेच थोपवू शकतात, थांबवू शकतात. मित्रांनो, हे वाक्य बघून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलं असेल, परंतु मित्रांनो, जीवनामध्ये हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जीवनामध्ये आपल्यामध्ये प्रचंड क्षमता असते, परंतु त्या क्षमता आपणास ओळखता आल्या पाहिजे. क्षमता जर योग्य वेळेस ओळखू शकलो नाही तर जीवनामध्ये आपण मोठं काम करण्यापासून वंचित राहतो. अनेक जण असे असतात की त्यांच्यामध्ये कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, डॉक्टर, इंजिनियर होण्याची प्रचंड क्षमता असते, परंतु त्या क्षमता योग्य वयामध्ये त्यांना लक्षात येत नाहीत आणि जीवनामध्ये जे पाहिजे ते घडत नाही. मित्रांनो, राज ठाकरे यांचं किती आमदार आहेत किंवा किती त्यांचं पॉलिटिकल वजन आहे हा विषय सोडा, परंतु व्यक्तिगत पातळीवरती जो त्यांचा करिश्मा आहे, जी ताकद आहे त्यांची, त्यांचं वक्तृत्व आहे, त्यांच्या मागे ब्रँड आहे, त्यांचं तरुणामध्ये जे आकर्षण आहे, हे पाहता भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये रोखण्याची क्षमता असलेला एकमेव नेता म्हणजे राज ठाकरे आहेत. आता त्या गोष्टींची किती जाणीव राज ठाकरेंना किंवा त्यांच्या पक्षाला झाली आहे किंवा आहे का, हा संशोधनाचा विषय आहे. जर ती जाणीव असती तर नक्कीच त्यांनी अनेक पक्षांना थोपवलं असतं. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस कोणीसुद्धा भाजप किंवा नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये बोलण्याची धाडस करत नव्हता, त्यावेळेस राज ठाकरेंनी रणशिंग फुंकलं, नांदेडला पहिली सभा घेतली आणि महाराष्ट्रामध्ये लाव रे तो व्हिडिओचा सीझन चालू केला. सभा मागून सभा होत होत्या, भारतीय जनता पार्टीच्या भुईखालची वाळू सरकत होती. प्रत्येक दिवशी भाजपच्या अंगावरील कपडे उतरवले जात होते आणि भाजपला प्रचंड नामुष्कीला सामोरं जावं लागत होतं. हे करत असताना कोणतंच उत्तर भारतीय जनता पार्टीकडे नव्हतं. आणि तुम्हाला आठवतंय त्यास पुलवामाचा हल्ला घडला होता आणि त्या हल्ल्याच्या खाली भारतीय जनता पार्टीनं एक देशभक्तीचं नॅरेशन सेट केलं आणि त्याच्या आडूनही ती निवडणूक जिंकली. परंतु महाराष्ट्रामध्ये इतर राज्यांच्या तुलनेनं महाराष्ट्रामध्ये मात्र राज ठाकरेंचा इम्पॅक्ट जाणवला. ज्या मार्जिनमध्ये इतर राज्यातल्या सीटा भाजपनं जिंकल्या, मार्जिनमध्ये महाराष्ट्रामध्ये सीटा जिंकता आल्या नाहीत. याचं कारण काय, तर याचं कारण राज ठाकरे होते. एकदा राज ठाकरेंनी ठरवलं की ते फडशा पाडल्याशिवाय सोडत नाहीत. रणांगणामधून माघार घेण्याची वृत्ती या माणसामध्ये नक्कीच नाही आहे, परंतु प्रचंड क्षमता असलेला, महाराष्ट्रामध्येच नाही देशामध्ये इतकं अमोघ आणि अतुलनीय वक्तृत्व लाभलेला, इतकं आकर्षण असलेला, ठाकरे ब्रँडचा एक सहभागी सदस्य असलेला माणूस, या माणसामध्ये प्रचंड क्षमता आहेत. आणि हाच माणूस मुंबई महापालिका असतील किंवा येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये केल्या जातील त्या गोष्टींना खऱ्या अर्थानं थोपवण्याचं काम करणारा एकमेव व्यक्ती म्हणजेच राज ठाकरे आहेत. कानामागून आली आणि तिखट झाली असं होत अनेक गोष्टी घडून गेल्यात. अनेक मागून येऊन अनेक नेते आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, परंतु ह्या क्षमता खऱ्या अर्थानं राज यांच्या लक्षात आल्या की नाही किंवा मनसेच्या लक्षात येत आहेत की नाही, हाच खरा संशोधनाचा विषय आहे. राहिला विषय संघटनेचा वगैरे, संघटनेला बळकटीकरण वगैरे असल्या गोष्टी आता निघून गेलेल्या आहेत. सोशल मीडियाचा ट्रेंड आहे. जर तुमच्या विचारांचा ट्रेंड जर चालू झाला, तुमचं विचार आणि तुम्ही काहीतरी करू शकताय ह्या गोष्टी जर लक्षात आल्या जनतेच्या ना, तर जनता आपोआप त्या ट्रेंडमध्ये तुमच्यासोबत सहभागी होते. फार दिवस नाही, चार सहा महिन्यात एक ट्रेंड जर निर्माण झाला तर पक्षाला बळकट देता येते. पण शेवटी प्रश्न आहे की तुम्हाला तुमच्या क्षमतांची जाणीव व्हायला हवी. राज ठाकरे यांचा पक्षाचं संघटन भला आज किती स मजबूत आहे किंवा किती वीक आहे हा प्रश्न वेगळा आहे. परंतु मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं ना, राज ठाकरे यांनी पदयात्रा काढावी, नवनिर्माण पदयात्रा म्हणून प्रमोट करावी. अशी जर एक यात्रा पदयात्रा प्रमोट केली ना तर या माणसांचा विचार गावगाड्यापर्यंत पोहोचतील. गावातल्या प्रत्येक माणसाला राज ठाकरे पाहता येतील. आज बघा, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात शरद पवार जाऊन आलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये शरद पवारांना कधी ना कधी कुणी ना कुणी पाहिलेलं आहे. त्या पद्धतीने राज ठाकरे यांना पाहता येईल आणि याच्यामधूनच खऱ्या अर्थानं राज ठाकरे यांचा विचार खालीपर्यंत जातील आणि राज ठाकरे यांच्या क्षमता अजून मजबूत होतील. प्रचंड क्षमतावान नेता आहे, परंतु त्या क्षमता काही ठिकाणी काही मर्यादेमध्ये बांधल्या जात आहेत, काही शहरांपुरत्या, काही घटकांपुरत्या. महाराष्ट्राचा विचार करणारा हा माणूस, प्रचंड क्षमता असलेला, विद्वत्ता असलेला हा विद्वान, महापंडित, महाज्ञानी आणि लढण्याची क्षमता असलेला हा राज, महाराष्ट्राचा राजा. खरंच राज ठाकरे भाजपला नव्हे कोणत्याही सत्ताधाऱ्याला, कोणत्याही प्रस्थापिताला कितीही आकड आणि कितीही गुरमी असू दे, त्याला थांबवण्याची, दोन हात करण्याची किंबहुना त्याला चितपट करण्याची आणि तांबड्या मातीत खुला आसमान दाखवण्याची ताकद या माणसामध्ये. सेनापती कधीच रणांगणातून माघार घेत नसतो. सेनापती एकतर युद्ध जिंकतो किंवा युद्ध संपवतो, तो कधी हारत नाही, तो कधी माघार घेत नाही. आणि ती ताकद, ती क्षमता, ते पोटेन्शियल, त्या सगळ्या गोष्टी या माणसात ठासून भरलेल्या आहेत. जसं रिव्हॉल्वर कॅप्सूलनं वेगवेगळ्या गोळ्याने लोड केली जाते, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी लोड करून ठेवलेल्या आहेत या माणसात. फक्त या क्षमतांना मोकळी वाट करून देण्याची गरज आहे. महाराष्ट्रात सर्वव्यापी एक व्यासपीठ राज ठाकरेंनी स्वतःला उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. मग बघा कोण जीता है, किसमें है दम, हा मुझे सलाम कर, अशा पद्धतीनं राज ठाकरेंचं व्यक्तिमत्व आहे. परंतु त्या क्षमता कळल्या पाहिजे. तेवढी क्षमता आहे. भाजप नव्हे कोणताही पक्ष येऊ द्या, त्याला दोन हात करण्याची, खुल्या मैदानात तर खुल्या मैदानात, मुंबईमध्ये तर मुंबईमध्ये, कुठेही या दीडशे कोटीच्या देशामध्ये प्रचंड क्षमता असलेला हा माणूस आहे. फक्त त्या क्षमता कळल्या पाहिजे इतकंच.